राम राम बांधवांनो, ज्ञानराधाप्रमाणेच आदर्श पतसंस्थेमध्ये सुद्धा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असेल किंवा अन्य आपल्या बांधवांचे, भगिनींचे लाखो रुपये त्या ठिकाणी अडकलेले आहेत. अनेक कित्येक महिने उलटून गेले, सतत प्रयत्न सुरू आहेत, पण ग्राहकांना त्या ठिकाणी पैसा मिळत नाही. त्यामुळे अत्यंत चिंतातूर हे सर्व ग्राहक, ठेवीदार या ठिकाणी आहेत. त्यामुळे राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी पुढं येऊन या पतसंस्थेतील ठेवीदारांचे पैसे त्यांना लवकरात लवकर कसे मिळतील यासाठी प्रयत्न होणं अपेक्षित आहे. आणि ज्ञानराधाचा प्रश्न माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी संसदेत मांडला. त्याच पद्धतीनं आदर्श पतसंस्था किंवा त्यापेक्षा अन्य पतसंस्था या छत्रपती संभाजीनगर ग्रामीण व शहरी भागामध्ये यांनी फार मोठे घोटाळे या ठिकाणी केलेले आहे आणि लोकांचे लाखो करोडो रुपये या ठिकाणी अडकलेले आहेत आणि ही लोक चिंता करत आहे. कोणाच्या फीज भरायचे पैसे आहे, कोणाच्या लग्नासाठीचे पैसे आहेत, कोणाच्या वेगवेगळ्या घर खरेदी करण्यासंबंधीचे पैसे आहेत, अशा वेगवेगळ्या कारणाचे लाखो करोडो रुपये त्या ठिकाणी अडकले आहेत. तर खासदार साहेबांनी याकडे सुद्धा लक्ष.